नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनेल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर आवकाली तीन हजार एकशे पंचावन्न क्विंटल किमान दर आहे तीन हजार सातशे त्यात कमाल दर आहे चार हजार तीनशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना आवकाली आठशे पंचावन्न क्विंटल किमान दर आहे तीन हजार रुपये कमाल दर आहे चार हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला अवंकालेली नऊशे नव्वद क्विंटल किमान दर आहे चार हजार रुपये कमाल दर आहे चार हजार चारशे तीस रुपये सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चिखली जिल्हा बुलढाणा आवक आलेली एकशे पंच्याऐंशी क्विंटल किमान दर आहे तीन हजार सातशे पन्नास कमाल दर आहे चार हजार तीनशे एकावन्न सर्वसाधारण दर आहे चार